तुम्हाला बागकाम करण्याची इच्छा आहे का? तुम्ही बागकाम करत आहात का किंवा बागकाम करण्याचा विचार करत आहात का? आणि विशेष म्हणजे तुम्हाला ऑर्गॅनिक पद्धतीने चविष्ट आणि विषमुक्त भाजीपाला उगवायचा आहे का? जागा कोणतीही असो, कितीही असो, अगदी विंडो गार्डनिंगपासून तर फार्म हाऊसपर्यंत असेल किंवा यापैकी काही असेल, तर तुम्हाला बागकामाविषयी, झाडांविषयी अनेक प्रश्न पडले असतीलच. तर अशा अनंत प्रश्नांची उत्तरे तुम्ही कशी शोधता? फेसबुकवर, यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर की स्वतः चुकत माकत शिकत आहात? हे सर्व करत असाल तर थोडं थांबा. तुम्ही तुमचा वेळ, पैसा, मेहनत व श्रम वाया घालवत आहात. तसेच बागकाम करण्यासाठी अतिरिक्त वेळ तर देत नाही ना? कारण तुम्ही तुमच्या बागकामाच्या इच्छेला फुलवण्यासाठी तुमच्या कुटुंबासाठीचा राखीव वेळ तर देत नाही ना? यावर सोपा व साधा उपाय आहे. आज रोजी मी तुम्हाला बागकामाविषयी सर्व प्रश्नांची उत्तरे देणार आहे, अगदी पिन पॉईंट मार्गदर्शन. तेव्हा या व्हिडिओखालील लिंकवर क्लिक करा आणि सेमिनारसाठी तुमची सीट आजच बुक करा व आज रोजीच्या गार्डनिंग फ्रेमवर्क या निःशुल्क ऑनलाईन सेमिनारमध्ये सहभागी व्हा. आणि हो, तुम्हाला हे आवडलं असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.